राकेश अडकुया मॅडम, शाळा नंबर 54च्या विद्या कांबळे मॅडम, या शाळा समितीच्या मनीषा इंग्रजे मॅडम आणि आपल्या विद्यालयाच्या सन्माननीय मुख्याध्यापिका आपल्या पाटील मॅडम आणि या उपस्थित सर्व मान्यवरांचं, ज्यांचा आपण सन्मान करणार आहोत त्या सर्वांचं नाव आणि त्यांची ओळख पुन्हा नव्याने मी करून देणारच आहे. आणि या सर्वांचं आपल्या विद्यालयामध्ये शिकणाऱ्या सर्व सर्व विद्यार्थिनी, त्यांना शिकवणारे सर्व शिक्षिका, यावर्षी नव्यानंच मॅडमनी केलेल्या नवीन एक प्रकार, नवीन की ज्यांना शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या घरच्या मंडळींना सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेण्याचा एक नवीन संकल्प मॅडमनी सोडला. या कार्यक्रमाला पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो आणि आजच्या आदरणीय मुख्याध्यापक मॅडमांचा सन्मान करताय. आपले सर्व संकल्प सिद्धी व्हावं अशी आमच्या विद्यालयाच्या वतीनं तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. त्यानंतर मॅडम यांनी सत्कार थोडं सन्मानित करूया. यानंतर आशा अडकुया मॅडम यांना सन्मानित करूया. परत एकदा आशा राकेश अडकुया मॅडम, स्वतः मॅडम आपण बीकॉम पदवीधर आहात. एक चांगली व्यक्तिमत्व आपल्याला जुळलेलं आहे. आपला एक मुलगा एक मुलगी आहे. मुलग्याने इंजिनिअरिंग पर्यंत शिक्षण पूर्ण केले. युके मध्ये जाऊन त्यांना master of chemical course केलेला आहे. मुलगी मुंबईमध्ये शिकते. मॅडमांचा अनेक मोठेपणा. मॅडमने जेव्हा आपण आपल्या पाण्याच्या टाकीची कमतरता होते आणि त्यावेळेला मॅडमांना नुसता फोन केला आपल्या रफिकबाईने. फोन मध्ये पाण्याची टाकी तर घाण तर आधीच आली, पण ती टाकी चांगली कशी असावी. आम्ही 1500 लिटरची मागितली होती, भाभीने ती 2000 लिटरची पाठवली. साधी मागितली होती आणि त्याहून सुंदर अशी टाकी मागितली. यानंतर सरिता माळी मॅडम, आमच्या मार्गदर्शिका, केंद्र शाळेच्या प्रमुख मुख्याध्यापिका, वेळोवेळी मार्गदर्शन त्यांचं लाभतं. कुटुंबाची जबाबदारी सांभाळत मॅडम 10 शाळा अशा आमच्यासारख्या तुम्ही सांभाळत आहात, आपली स्वतःची शाळा सांभाळत आहातच. एक दोन मुलं आहेत मॅडमांना, मॅडमांचा मुलगाही परदेशामध्ये जाऊन शिकतोय. अतिशय चांगल्या लेवलचं काम आदरणीय माळी मॅडमांच्या हातून होतंय. त्यांच्या कामाचा आम्हाला नेहमीच अभिमान वाटतो. आपली CS Patil madam आमच्या ज्येष्ठ शिक्षिका, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत आम्ही कार्यरत राहिलो, ज्यांचं मार्गदर्शन आम्हाला सदैव गेलं, अशा विज्ञानच्या आमच्या ज्येष्ठ शिक्षिका, आमच्या मार्गदर्शिका CS Patil madam यांना सन्मानित करावं असं.
आपण कागलसारख्या खेडेगावात जरी असला तरी बेडग हे आपलं माहेर, माहेरून 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. मराठी विषयाच्या एक अभ्यासू शिक्षिका, मराठी विषयाच्या एक नामवंत शिक्षिका, मराठी हा विषय मुलांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. गेली 5 वर्ष झालं प्रवेश कमिटीच्या MA B BS इंग्रजी सारख्या अभ्यासक्रम शिक्षक ऑनलाईन कॉम्प्युटर शिक्षणामध्ये आता आपण आपल्या आधारावर आहात. आपल्या हक्कात हिंदी विषयाच्या एक अभ्यासू शिक्षिका, एक विद्यार्थिनी प्रिय शिक्षिका, आपण धाराशिवमधून आलात, उस्मानाबादमधून आलात. प्रकाश पाटील मॅडम 25 वर्षे हिंदी आणि भूगोलच्या अभ्यासू शिक्षिका, कर्तव्यदक्ष आणि उत्तम अध्यापिका म्हणून आपला ठसा आहे संस्थेत. संस्थेने आपल्या कार्याची दखल घेऊन गेल्या जून 2024 पासून आपली निवड ताराबाई.
अशी कर्तबगार महिला आपल्याला सगळ्यांना माहित आहे. पुराण काळापासून राजमाता जिजाऊ जिनं स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि स्वप्न सत्यात आणण्यासाठी तिनं आपल्या शिवबाला घडवलं. जी सावित्रीमाई जिनं छोटंसं बीज लावलं त्या बीजाचा एवढा मोठा वृक्ष झाला. शिक्षणाच्या क्रांतीमध्ये अग्रेसर असलेली सावित्रीमाई, तिच्यामुळेच आज आपण इथं शिक्षण घेत आहोत. मी इथं उभी आहे ती माझ्या या माईमुळेच उभी आहे. किरण बेदी असतील किंवा आत्ताच्या ह्याच्यातल्या आपल्यातल्या पंतप्रधान इंदिरा गांधी असतील, सिंधुताई सपकाळ असतील, त्या सगळ्या कर्तबगार महिला ज्या होऊन गेल्या त्या सगळ्या महिला ज्या वेळेला त्यांची कर्तबगारी दाखवायची वेळ आली, त्यांचं जे स्वप्न होतं ते
मन नसतं सगळ्यांचं. म्हणून मी मुलींना हे सांगू इच्छिते की एक संध्याकाळी जाऊन काहीतरी एक हॉबी बाळगा, ते फोन आणि हे सगळं सोडून द्या, ते नंतर आयुष्य पडले तुमच्याकडं. आजकाल मी पाहते सगळे लोक दिवसभर, सगळ्या मुली असू दे मुलं, सगळ्या फोनवर, आम्ही सुद्धा इव्हन. <laughs> पण आता हे आयुष्यात जे टाइम आहे ना तुमचं, हे कधी परत कधीच येणार नाही. आता जर तुम्ही हे वाया घातला फोनमुळं, स्मार्टफोनमुळं, ह्याच्यामुळं, तर ते आयुष्यात कधीच हे वेळ येणार नाही. आणि हे एवढे चांगले 12 वर्ष आपल्याकडे असतात ना 10वीपर्यंतचे, त्याच्यात आपण खूप काही करू शकतो. मी एवढं सांगू इच्छिते आणि पुढे तुम्हाला हार्दिक शुभेच्छा जागतिक महिला दिनातर्फे. Thank you madam, thank you Mangalore sir, मला इथं बोलवल्याबद्दल.
महिला दिन साजरा करतो. आता बऱ्याच म्हणजे शिक्षकांनी सांगितलं विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना की महिला दिन म्हणजे काय असतो. पण मी एवढंच सांगणार आहे की एक सुधा मूर्तींची गोष्ट आहे. ती काय आहे तर शिक्षण म्हणजे काही ठराविक वयापुरतं मर्यादित नसते. तुम्ही जेवढं शिकाल तेवढं ते पूर्ण होत नाही. शिकायची इच्छा असेल तिथपर्यंत आपण शिकू शकतो, किती पण वय होऊ दे. तर सुधामूर्तींची एक गोष्ट आहे, एक आजी आणि नातू राहत असतात आणि आजीला शिकण्याची इच्छा असते पण तिचं शिक्षण झालेलं नसतं. मग ती सारखी आपल्या नातवाला म्हणत असते की मला शिकायचं आहे, मला शिकायचं आहे. मग तो नातू म्हणतो, आजी आता काय शिकणार तू, आता तुला काय येणार आहे, तुझं तर आता वय झाले. तर त्यावेळेला ती नाही म्हणते, बघूया तरी तू शिकव मला. आणि तो रोज तिला म्हणजे मुळाक्षर, बाराखडी वगैरे शिकवत असतो.
केलं खरोखर तुमच्यासाठी अतिशय प्रेरणा आहे बघा ही. कुठलंही क्षेत्र असू दे, एकही क्षेत्र त्यांनी सोडलेलं नाही आणि तुम्हाला ही खरोखर प्रेरणा आहे. आणि तुमच्यासाठी एक महत्वाचा संदेश असा आहे की ज्या वेळेला तुम्ही हे सर्व स्वीकाराल मनापासून, अभ्यासाबरोबरच इतर गोष्टी आणि आई वडिलांनी दिलेले संस्कार, जर आपल्या आई वडिलांचं समाजामध्ये एक नेतृत्व किंवा एक पाठीबळ आणि एक आदर्श निर्माण करत असेल तुमच्या आई वडिलांना तुम्हाला, तर तुम्ही स्वतः खंबीर राहिलं पाहिजे आणि स्वतःला चांगल्या पद्धतीने घडवलं पाहिजे, जेणेकरून आपल्याकडे कुणीही बोट दाखवू नये. एवढं आपण करू शकतोय, कारण हे करण्यासाठीच या ठिकाणी आपण शाळेमध्ये येतो, तर आपण चांगले गुण घेत असतो. मी तुम्हाला घडवणारे शिक्षक जे आहेत त्या शिक्षकांच्या प्रत्येक शब्दाला काहीतरी अर्थ असतो आणि तो अर्थ तुम्ही जाणून घ्यायचा आणि स्वतःमध्ये तो बदल घडवायचा. आणि हे करत असताना सुद्धा ज्या अशा काही गोष्टी असतात समाजामध्ये घडतायत की ज्याच्यामुळं आज समाजातील महिला ह्या असुरक्षित झालेल्या आहेत, त्याच्यावर सुद्धा मॅडमने सांगितलं की स्वतःचं रक्षण करा.
कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय सौ पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे.
नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. या महिला दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असणाऱ्या हातकणंगले पंचायत समितीच्या विषय तज्ज्ञ सौ पूजा कांबळे मॅडम, या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आपल्या प्रशालेच्या केंद्र प्रमुख सौ सविता पाटील मॅडम, सविता माळी मॅडम, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या अलका पाटील मुख्याध्यापिका आणि त्याचबरोबर आपल्याला मदत करणाऱ्या
कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय सौ पाटील मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करावे.
आज 8 मार्च जागतिक महिला दिन. तुम्हाला माहित आहे की महिलांना जीवन जगत असताना खूप मोठ्या संकटांना सामोरं जावं लागतं आणि त्यातून महिलांचं संरक्षण व्हावं या दृष्टीनं, महिलांना स्वातंत्र्य मिळावं, त्यांचं संरक्षण व्हावं, त्यांना सर्व अधिकार मिळावे या दृष्टीनं हा दिवस दरवर्षी 8 मार्च हा दिवस जागतिक महिला दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. का साजरा केला जातो हे तुम्हाला शिंदे मॅडमनी सांगितलेलं आहे आणि बऱ्याचशा भाषणातून तुम्ही आता सगळं ऐकलेला आहात. त्यामुळे माझ्यासाठी पण मी माळी मॅडम म्हटलं तसं माझ्यासाठी सुद्धा काही शिल्लक नाही.
तरी पण मी थोडं सांगते की ज्यांच्याकडं जिद्द, चिकाटी आणि मेहनत आहे ते नक्कीच पुढे जाऊ शकतात आणि नक्कीच आपल्या जीवनामध्ये प्रगती करू शकतात. आमच्या सुद्धा मुलींच्या मनामध्ये जिद्द, चिकाटी आणि मेहनत करण्याची तयारी आज 8 मार्चच्या निमित्तानं
बोलल्या त्या म्हणजे पूजा कांबळे मॅडम यांनी आमच्या शाळेतील असणाऱ्या नवीन उपक्रमाचं त्यांनी कौतुक केलं, त्याबद्दल मॅडमांना मी धन्यवाद देते. आणि पूजा कांबळे मॅडम या दरवर्षी 8 मार्चला आमच्या शाळेत याव्यात अशी मी आशा व्यक्त करते. त्यानंतर शाळा क्रमांक 54च्या मुख्याध्यापिका सौ विद्या कांबळे मॅडम यांनी पडद्यामागील कलाकार ही महिलाच असते आणि ध्येय पूर्ण करण्यासाठी स्वप्न बघण्याची जिद्द बाळगावी असं आपल्याला सांगितलेलं आहे. आणि माझ्या मुली नक्कीच ध्येय पूर्ण करतील अशी आशा मी व्यक्त करते. त्या इथं उपस्थित राहिल्या त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा शाब्दिक आभार मानते. सौ आशा राकेश अडकिया यांनी 4 ऋण सांगितलेले आहेत, आई, वडील, समाज आणि शाळा हे आणि देश. हे ऋण फेडण्यासाठी आपल्याला पैशाची गरज नाही आहे म्हणून त्यांनी सांगितले, तर शरीरानं सुद्धा आपण सेवा करून हे ऋण फेडू शकतो असं सांगितलेलं आहे. तसंच संस्कार हे जिवंत ठेवले पाहिजेत आणि हे संस्कार आपण आपल्या आई वडिलांच्याकडून घेत असतो. आपला देश हा संस्काराचा देश आहे. आपल्या संस्काराविषयी अमेरिकेत आज सुद्धा संशोधन केलं जातं की या महिला एकत्र कसं येतात आणि एकत्र काम कसं केलं जातं. तर मॅडमांना मी सांगते की माझ्या मुली सुद्धा देशाचं ऋण फेडण्यासाठी, समाजाचं ऋण फेडण्यासाठी आणि आई वडिलांचं ऋण फेडण्यासाठी तुमचे शब्द अनमोल ठरतील अशी आशा मी व्यक्त करते. स्वसंरक्षणासाठी धडे स्वतःच घेतले पाहिजेत अशी आशा त्या व्यक्त केलेल्या आहेत आणि माझ्या मुली नक्कीच घेतील असं मी त्यांना ग्वाही देते. त्यानंतर शाळा क्रमांक 51च्या नूतन मुख्याध्यापिका अलका पाटील मॅडम यांनी सुधा मूर्तींची एक गोष्ट सांगितली, शिकण्याची जिद्द. माणूस कोणत्याही वयात शिक्षण घेऊ शकतो असा अनमोल संदेश त्यांनी दिलेला आहे. आणि आपलं तर वय आता फक्त 15-16 वयाचं आहे बाळांनो तुम्ही, आणि तुम्ही शिकण्याची जिद्द नक्कीच बाळगाल अशी आशा मी त्यांना व्यक्त करते. आणि माझ्या मुली भविष्यात मॅडम नक्कीच शिकतील असं मी तुम्हाला ग्वाही देते. तुम्ही इथं उपस्थित राहिला, वेळात वेळ काढून इथं आलात त्याबद्दल तुमचे सुद्धा मी शाब्दिक आभार मानते. केंद्र शाळा प्रमुख सविता माळी मॅडम, शाळेत एकी आहे ती शब्दातील नारी शक्तीला सलाम त्यांनी केला, मोबाईल सोडा सांगितलं आणि प्रत्येक शिक्षकाच्या शब्दाला अर्थ असतो आणि तो अर्थ तुम्ही जाणून घ्या. त्याचबरोबर त्यांनी स्वतः तयार केलेली कविता छान सादर केली मॅडम तुम्ही, त्याबद्दल तुमचे सुद्धा मी शाब्दिक आभार मानते. तसेच जयश्री सोलगे मॅडम यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या, मनीषा हिंगर्जे मॅडम यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या, त्यांचे सुद्धा मी शाब्दिक आभार मानते.
तसेच अश्विनी पाटील मॅडम, मलाबादे मॅडम, मांगुरे वहिनी, माया वहिनी, देशिंगे वहिनी, कांबळे वहिनी इथं उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी सगळ्यांचे शाब्दिक आभार मानते. तसेच आमच्या कार्यक्रमाच्या आजच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौ पाटील मॅडम यांनी जिद्द चिकाटी घेऊन आपली स्वप्न आपण पूर्ण करायची असतात आणि महिलांनी त्यागच करायचा असतो आणि हा त्याग करून आपलं उद्दिष्ट आपण पूर्ण करायचं असते. मुलगीची भूमिका चांगली असली पाहिजे, ती चांगली पार पाडली पाहिजे. आणि मॅडमांना मी आशा व्यक्त करते की आपल्या शाळेतल्या सगळ्या मुली चांगली भूमिका भविष्यात पार पाडतील आणि तुमचे सुद्धा मी शाब्दिक आभार मानते. तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझ्या लाडक्या मुली या कार्यक्रम व्यवस्थित शांतपणे ऐकून घेतला त्याबद्दल तुमचे सुद्धा मी शाब्दिक आभार मानते.